बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. पहाटेच्या थंडीत व्यायाम करताना हृदयविकाराचा झटका, माजलगावमध्ये डॉक्टरचा दुर्दैवी मृत्यू. पहाटेच्या थंडीत मॉर्निंग वॉक नंतर व्यायाम करत असताना हृदयविकाराचा झटका आल्याने डॉक्टरचा मृत्यू झाल्याची घटना माजलगावमध्ये घडली. डॉक्टर चंद्रशेखर उजगरे, वय 54 असे मयत डॉक्टरचे नाव आहे. डॉक्टर चंद्रशेखर उजगरे हे पशुवैद्यकीय अधिकारी असून सध्या जिल्ह्यातील वडवणी येथे शासकीय पशुवैद्य दवाखान्यात ते कार्यरत होते. शालेय जीवनात फुटबॉल खेळाडू असलेले डॉक्टर चंद्रशेखर हे नियमित मॉर्निंग वॉकला जात असत. जवळपास तासभर वॉक केल्यानंतर ते व्यायाम करत असत. हा त्यांचा नित्यनियम होता. नेहमीप्रमाणे गुरुवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर चंद्रशेखर हे येथील सोळंके महाविद्यालयातील ट्रॅकवर वॉकिंग केल्यानंतर व्यायाम करत होते. या दरम्यान त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन ते कोसळले. वॉकसाठी आलेले अन्य शिक्षक, धारक आणि इतरांनी तात्काळ त्यांना खाजगी रुग्णालयात नेले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.